सध्या विधानसभा निवडणुकीमुळे राज्यातलं वातावरण कमालीचं तापलेलं आहे. आज सायंकाळी 5 वाजल्यानंतर प्रचाराच्या तोफा देखील थंडावलेल्या आहेत. मात्र या सर्वांमध्ये माढा विधानसभा मतदारसंघ देखील भलताच चर्चेत आलाय. कारण काल शरद पवारांची माढ्यातील टेंभुर्णी या गावामध्ये सभा झालेली होती आणि याच सभेमध्ये शरद पवारांनी गेल्या 30 वर्षांपासून त्यांच्यासोबत काम केलेल्या बबनदादा शिंदे यांच्या सुपुत्राला साधंसुधं नव्हे तर जोरात पाडा असा संदेश माढ्यातल्या मतदारांना दिला होता. त्यानंतर आता माढा विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या या वक्तव्यांची डिजिटल फ्लेक्स लागलेले दिसून येत आहेत. साधंसुधं नाही तर जोरात पाडायचं आहे असं या फ्लेक्सवर लिहिलंय. त्यासोबतच या फ्लेक्सवर शरद पवारांचा फोटो देखील लावण्यात आलेला आहे. माढा मतदारसंघातल्या टेंभुर्णी या शहरामध्ये या प्रकारचे डिजिटल फ्लेक्स लागलेले आहेत.